नमस्कार, मी शर्वरी. एकूणच सध्या लोकसभेचं रणशिंग फुंकलं गेलेलं आहे, आचारसंहिता लागली आहे. जो तो पक्ष आपले उमेदवार कशा पद्धतीनं स्ट्रॉंग आहे याची एक टेहाळणी करताना दिसतो आणि त्यानंतर पक्षाचे उमेदवार जाहीर व्हायला लागलेत. एक एक पक्ष जास्तीत जास्त विलंब करतायत, कारण कोणीतरी कुणाला तर आपल्या पक्षात खेचून घेईल या कारणानं पक्षाचा जो आदेश आहे किंवा निर्णय आहे जे ती निवडणुकींच्या तिकिटांसंदर्भात ते लांबवले जात आहेत. अशातच गोपीचंद पडळकर नावाचं जे वादळ होतं सांगली लोकसभेला ते चित्रपटात व्यस्त आहे असं असं दिसताना आज गोपीचंद पडळकर स्वतः सांगली लोकसभा निवडणूक लढव.
जुलै दोन हजार अठराला भारतीय जनता पार्टीतून बाहेर पडून मी राज्यभर आंदोलनाच्या मुद्द्यावरती राज्यभर फिरत होतो. आंदोलनाचा आरक्षणाच्या बाबतीमधली सरकारची भूमिका जोपर्यंत जाहीर होत नाही तोपर्यंत मी माझी भूमिका जाहीर करू शकत नव्हतो आणि सरकारची भूमिका अठ्ठावीस फेब्रुवारीला मुंबईमध्ये जाहीर झाली आणि त्या आंदोलनामध्ये आम्ही काय मिळवलं आणि काय गमावलं याचा सगळा उहापोह आम्ही पंधरा मार्चला मुंबईमध्ये यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान हॉलमध्ये राज्यातील प्रमुख लोकांना घेऊन केला आणि लोकांनी राज्यामध्ये लोकसभेची निवडणूक लढवणं गरजेचं आहे आणि उत्तमराव जानकर साहेब आणि मी निवडणूक लढावी अशी भूमिका मांडली. आणि आज मी सांगली जिल्ह्यातल्या तमाम जनतेला नम्रपणे सांगू इच्छितोय की सांगली लोकसभेची निवडणूक मी शंभर टक्के लढणार आहे. आज माझा पक्ष फायनल नाही, माझं चिन्ह फायनल नाही, पण माझी उमेदवारी शंभर टक्के आहे. आता कुठलीही मनामध्ये संदिग्धता न ठेवता आपण कामाला लागावं. अनेक लोकांनी मला संपर्क केला, अनेक नेत्यांनी मला संपर्क केला की तुम्ही निवडणूक लढणं गरजेचं आहे आणि त्या हिशोबानं जनतेच्या भावनेचा आदर करून मी सांगली लोकसभा निवडणूक लढवायचं फायनल केलाय. अनेक लोकांशी बोललो, कार्यकर्त्यांशी बोललो आणि सगळ्यांचं मागणी असल्यामुळं आज मी जाहीर करतोय. आणि भारतीय जनता पार्टीकडं माननीय खासदार संजय काका पाटील उमेदवारी मागतायत. मी भाजपलाही विनंती करतो की संजय पाटील यांना भारतीय जनता पार्टीचं तिकीट तुम्ही डिक्लेअर करा. त्यांनी मला गेल्या महिन्यामध्ये आवाहन केलं होतं, लायकीचं आहे तर उभा राहा, आणि मी आता संजय पाटलांना आवाहन करतोय, लायकी कुणाची काय ते आता जनता दाखवेल. तुमची लायकी वाढवायचं काम जिल्ह्यामध्ये प्रमुख सरदार म्हणून मी आणि माझ्याबरोबर अनेक भारतीय जनता पार्टीचे नेते होते, त्यांनी केलेलं आहे. लायकी तुमची पहिली काय होती तुम्हालाही माहीत आहे आणि त्याच्यानंतर विधानसभेची निवडणूक झाली, अठ्ठावीस हजार मतांना अजितराव घोरपडेंची सीट तुमच्यामुळं पडली. तुमची लायकी असती तर तुम्ही ती सीट निवडून आणायला पाहिजे होती. आता काय लायकी आहे ती लोकसभेमध्ये कळल. तुम्ही रणांगणामध्ये या, तुमच्यात आणि माझ्यात किती खुमखुमी आहे ती लोक आता काढतील. लोकांमध्ये काय आहे तेच कळल. तुमची दादागिरी भाईगिरी काय आहे ना ती आता लोकसभेमध्ये रणांगणामध्ये गोपीचंद पडळकर आलाय. तुमचं आव्हान मी जाहीरपणे स्वीकारतोय. तुमच्यात दम आहे तर आता या पुढं निवडणूक आता लढूया रणांगणामध्ये. काय असेल ते एकदा होऊन जाऊ द्या, लोकांच्या पुढं जाऊ, समोरासमोर लोकांच्या पब्लिकमध्ये या. दहा हजार लोक बोलवूया सांगलीमध्ये तरुण महाराष्ट्र स्टेडियमवरती आणि तिथं लोकांना प्रश्न विचारू द्या आणि आपण दोघं उत्तर देऊ. तुमच्यात धमक आहे तर फेस ऑफ फेस आपण करूया. आणि माझ्या धमक आहे, माझी लायकी आहे म्हणून मी आज तुमच्या समोर आलोय आणि माझी उमेदवारी शंभर टक्के फायनल आहे. लोक माझ्याबरोबर आहेत, या जिल्ह्यातला सर्वसामान्य बहुजन समाज माझ्याबरोबर आहे आणि मी लोकसभेमध्ये पाठवायची सगळ्या लोकांची भावना आहे. आणि आता तुमच्याबरोबर कोण आहे, तुमच्याबरोबर किती ताकद आहे, तुमच्याबरोबर किती पैसा आहे, ते सगळं तुम्ही यामध्ये उतरवा. आपण निश्चितपणे या रणांगणामध्ये लोकशाहीच्या माध्यमातून जनतेच्या समोर जाऊ. ही माझी भूमिका फायनल आहे. माझा पक्ष फायनल नाही, पण मी उमेदवार शंभर टक्के आहे. जो पक्ष माझ्याबरोबर असेल त्या पक्षाला सोबत घेऊन, नसेल तर मी अपक्ष निवडणूक लढवायचा आज जाहीरपणे लोकांना सांगतोय आणि लोकांनी माझ्या पाठीमागं शुभ आशीर्वाद द्यावेत एवढीच जनतेला माझी.